घटनांमध्ये मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. काल पुण्यातील बाजीराव रोड या ठिकाणी सतरा वर्षीय मुलावरती कोयत्याने वार करण्यात आलेले होते. मुख्यमंत्री अर्थात गृहमंत्री आणि गृहराज्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी जे आहे ते आंदोलन करण्यात येते. आपल्यासोबत गजानन थरपुडे आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार पाहतोय. या ठिकाणी महिला पदाधिकारी आहेत, यांच्याकडून जे आहे आंदोलन करण्यात येतंय. गृहराज्यमंत्र्यांना बांगड्याचा आहेर दिला जातोय. ताई, पाहतोय आपण आंदोलन करताय, काय मागणी?
पूर्वीचं जे पुणे होतं ते अतिशय शांत सुसंस्कृत पुणे होतं, पण काही गेल्या वर्षात या पुण्याचा इतिहास पुसतो का काय अशी आम्हाला भीती वाटते. जे पुणे सुरक्षित होतं ते आज गुन्हेगारीचं माहेर झालेलं आहे, एक अभयारण्य झालेलं आहे. तरुण मुलाच्या हातात हाताला काम नाही आहे, त्याऐवजी या सरकारने त्या मुलांच्या हातात कोयते दिले का काय अशी आम्हाला भीती वाटायला लागली आहे. तेच घडत आहे, कारण राजकीय लोकांचं यांना सहकार्य आहे, यांना राजाश्रय आहे, म्हणून ही गुन्हेगारी वाढत आहे. ही गुन्हेगारी फक्त थांबवावी, आमचं पूर्वीचं पुणे शांत पुणे सुरक्षित पुणे आम्हाला द्यावं, नाही तर या गृहमंत्र्यांनी बांगड्या आम्ही आणल्या त्या बांगड्या भराव्या आणि राजीनामा, ही आमची महिला आघाडीच्या समस्त शिवसेनेच्या वतीने मागणी आहे.
पोलीस कुठेतरी कमकुवत होत आहेत किंवा पोलीस सशक्तपणे काम करत नाहीत असं वाटतं?
हो, पूर्वीचं पुणे हे ऐतिहासिक, आपलं पुणे हे ऐतिहासिक शहर आहे, परंतु काय झालंय पुण्यामध्ये आता महिला असुरक्षित आहेत आणि तसंच आता तरुण पिढीला सुद्धा या राजकारणामध्ये राजकारणी लोक थोडेसे पैसे देऊन गुन्हेगारी क्षेत्रात ढकलत आहेत, त्यामुळे पुणे आता सुरक्षित व्हायला पाहिजे.
ताई, बघतोय सातत्याने एक घटना झाली की गुन्हेगारीची दुसरी घटना घडते. मागेच कोंढव्यामध्ये दोन तीन दिवसापूर्वी एकावरती हल्ला झाला, त्याचा गोळ्या झाडून खून करण्यात आला. काल बाजीराव रोड या ठिकाणी सुद्धा एका तरुणावर हल्ला करण्यात आला, त्याचाही खून करण्यात आलाय. सातत्याने गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होते.
खरं बघायला गेलं तर आता दुर्दैवानं म्हणावं लागेल की मी पुणेकर आहे, कारण पुणे हे विद्येचं माहेरघर ही आमच्या पुण्याची ओळख असताना ती ओळख जाणीवपूर्वक पुसली जाते. कारण जसं हे भारतीय जनता पार्टीचं सत्ता आलेली आहे तेव्हापासून गुन्हेगारी, टोळी युद्ध याचा भडका दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आणि हे टोळी जे टोळी निर्माण करणारे प्रमुख आहेत ते कुणाचा वापर करतात? अल्पवयीन मुलांचा वापर करतात. या अल्पवयीन मुलांना चिटूरमुटूर पैसे देतात, पंचवीस तीस हजार रुपये देतात आणि खून करायला लावतात. अशा पद्धतीने त्यांना जेलमध्ये पाठवतात आणि जेलमधनं सोडवून पण आणतात आणि त्याच्यानंतर एक मोठा भाई त्याच्यातनं तयार होतो. ही आपल्या पुण्याची शोकांतिका आहे. या सगळ्याला जबाबदार कोण आहे? या सगळ्याला जबाबदार प्रशासन आहे, गृहमंत्री आहेत आणि राज्य गृहमंत्री आहेत. कारण या सत्तेतले अनेक नेते या टोळ्यांच्या म्होरक्यांबरोबर फोटो काढतात, खांद्यावर हात टाकतात, ते फोटो व्हायरल करतात. मग या तरुण पिढ्यांनी काय घ्यायचं बरं या फोटोंमधनं, की अशा पद्धतीने सत्तेतले नेते हे जर गुन्हेगारांच्या खांद्यावर हात टाकतात तर भविष्यात आपलं भविष्य हेच आहे. मग कामधंदा करायला नको, शिक्षण करायला नको, थोडक्यात भाईगिरी करायची, कमी वेळात जास्त पैसा मिळवायचा, या पद्धतीनं ही तरुण पिढी वळते आहे. यासाठी आपले सत्तेतले नेते जबाबदार आहेत. ज्यांनी ज्यांनी त्यांच्याबरोबर फोटो काढलेत ना त्यांना चपलेनी मारले पाहिजे. तुम्ही आमचं पुणे बिघडवताय, तुम्ही आमचा MAHARASHTRA खराब करताय. लाजा वाटल्या पाहिजे असल्या नेत्यांना की तुम्ही काय देताय MAHARASHTRA ला, तुम्ही काय देताय पुण्याला. आज पुणे असुरक्षित का वाटतंय? आज बाहेरून विद्यार्थी येतात त्यांना सुद्धा हे पुणे असुरक्षित वाटतं. यापूर्वी अशी परिस्थिती नव्हती पुण्यामध्ये, ही झाली आहे ना गेल्या दहा वर्षामध्ये ही जास्त झालेली आहे. आणि दहा वर्षामध्ये ज्यांनी ज्यांची सत्ता आहे ना त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि तुम्हाला जर तुमचा कार्यभाग झेपत नसेल तर त्यांनी कृपया कळकळीची विनंती आहे माता भगिनींकडनं की तुम्ही राजीनामे द्या, तुम्ही राजीनामे द्या आणि योग्य व्यक्तीला तिथे नेमा. कारण तुम्हाला फक्त सत्तेची चाटण लागलेली आहे. सत्ता कशी मिळेल, लोकांचे प्रवेश कसे घेतले जातील याकडे फक्त देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष आहे आणि त्यांच्यावरती लक्ष आम्ही महिला भगिनी ठेवून आहोत. त्यासाठीच त्यांना आम्ही हा आहेर देणार आहोत. या बांगड्या, कुंकू, गजरे लाजा वाटू देत, या घालताना हा माळताना लाजा वाटू देत.
हे तुम्ही कोणाकोणाला देणार?
राज्य गृहमंत्री योगेश कदम आणि आपल्या MAHARASHTRA चे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार, की त्यांना पाल्याशी काही घेणं देणंच नाहीये. तिकडे पाल्य मरू देत, खून पडू देत, कोयत्यानी वार होऊ देत, गाड्या फोडू देत, काही घेणं देणं नाही अजितदादांना. फक्त सत्ता सत्ता सत्ता. आता यांना सत्तेतनं खाली ओढलं पाहिजे आणि त्यासाठी पुणेकर तयारीत आहेत.
आपण पाहतोय की दादा सातत्याने अशा घटना घडतात, एका मागोमाग एक घटना घडतात, पोलिसांचा वचकच राहिला नाही.
नाही, मुळामध्ये पोलिसांचा वचक राहिला नाहीये म्हणून ते सर्व घडतंय. म्हणून मगाशी सांगतो मी, पुणे हे विद्येचं माहेरघर होतं, पुणे हे सायकलचं शहर होतं, पुणे पेन्शनरांचं शहर होतं, पण आता कोयता गँगचं शहर झालेलं आहे. गेल्या अकरा वर्षामध्ये तर ही प्रमाण जास्त वाढलेलं आहे. म्हणजे ज्या भारतीय जनता पार्टीकडे एक सुसंस्कृत पार्टी म्हणून लोक बघायची, पण आज ती गुन्हेगारांची पार्टी झालेली आहे. ज्या पद्धतीने आज देवेंद्र फडणवीस असतील, योगेश कदम असेल, ज्या पद्धतीने योगेश कदमांचे देखील बारमध्ये त्यांचे स्वतःचे बार आहेत, डान्स बार चालतोय, तिथे गुन्हेगारी वाढते. आणि मुख्यमंत्री तर काय बिहारला जाऊन प्रचार करतात. त्यामुळे पुणे असेल किंवा MAHARASHTRA असेल, हा आता खऱ्या अर्थानं पोरका झालेला आहे, गुन्हेगारीच्या विळख्यात अडकलेला आहे. मग ती ड्रग्सची असू द्यात, गुन्हेगारी असू द्यात किंवा अगदी दारूची असू द्यात किंवा रात्रीच्या नाईट पार्ट्या असू द्यात, ह्या सर्वांनी पुण्याचं नाव खराब केलेलं आहे या लोकांनी. ह्या लोकांना सत्तेतनं खाली उतरवणं हा एकमेव आमचा आता इथनं पुढचा हा कार्यक्रम असणार आहे आणि पुणेकर त्यावरती लक्ष ठेवून आहेत.
कडक शिस्तीचे म्हणून उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री ओळखले जातात, त्यांचाही वचक पोलिसांवरती राहिला नाही किंवा गुन्हेगारांवरती राहिला नाही.
नाही, मी पालकमंत्री हे खरंच पूर्वी कडक होते, पण आता झालंय काय, शिंदे एकीकडनं दाबतात, फडणवीस एकीकडनं दाबतात त्यांना, त्यामुळे त्यांची झाली ढोलकी.
आणि ढोलकी ही दोन्हीकडे वाजली जाते. अशा पद्धतीने हे आपले पालकमंत्री काम करतात, कारण त्यांचं त्यांना आता भूमिका राहिलेली नाहीये. कारण आता देखील महानगरपालिका असेल किंवा आता जिल्हा परिषद निवडणुका ज्या सगळ्या असतील तिथं केवळ यांची पालकमंत्र्यांची ढोलकीची भूमिका असणार आहेत आणि दोन्हीकडनं ढोलकी म्हणून त्यांना बडवलं जातंय. याची आम्हाला खूप वाईट वाटतंय की ज्या एकेकाळी पालकमंत्र्याचा बघितलं तर दरारा असायचा, अजित पवारांचा दरारा होता, पण तो दरारा आता राहिला नाहीये. ज्या पद्धतीने ते गद्दारांबरोबर गेलेत त्यामुळे आता लोकांचाही त्यांच्यावरती विश्वास उडालेला आहे.
जे सायकलचं शहर म्हणून पुणे ओळखलं जायचं तेच पुणे शहर आता गुन्हेगारींचं शहर म्हणून ओळखलं जाते असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर गृहराज्यमंत्री योगेश कदम आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी सावंतसह राजरत्न चोंधे, top news marathi, Pune.